इचलकरंजीत तरुणावर गंभीर हल्ला, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरात सहा सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या एका गंभीर हल्ल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निखिल नितीन घाडगे, वय वर्ष पंचवीस, राहणार इचलकरंजी यांच्यावर हल्ला झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. घटना सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे सव्वा नऊ वाजता बजाज फायनान्ससमोर कामगार चाळ परिसरात घडली. या प्रकरणी आरोपी आशादुल्ला हारून जमादार, वय वर्ष सत्तावीस, राहणार इचलकरंजी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार आरोपीने जुन्या वैमनस्यातून वाद निर्माण करून फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला. यात फिर्यादी गंभीर जखमी झाला आहे. त्याला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपास पोलीस प निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी गजानन शिरगावे यांच्यासह रफिक मुल्ला, इचलकरंजी.